खडक प्रथमच पुणे शहरात संघटनेने ही नवीन कल्पना आपल्या खडकवासला मतदारसंघातून आज नवीन उपक्रमाला सुरुवात केलेला आहे. या उपक्रमाच्या मागच्या वासला मतदारसंघातील नागरिकांसाठी आजपासून पतित पावन संघटनेतर्फे संघटना आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. एक ध्येय म्हणजे असं की प्रशासनाच्या ज्या काही सुखसुविधा आहेत, ज्या काही नवीन योजना आहेत, याचा लाभ प्रत्येक नागरिकांपर्यंत, आपल्या भागातील प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आज आपल्या पतित पावन संघटनेच्या माध्यमातून विजय क्षीरसागर यांनी साकारलेलं आहे. संघटनेच्या शहरातील सगळ्या भागांमध्ये, प्रत्येक वॉर्डामध्ये हे उपाययोजना, हे उपक्रम राबवण्यात येत आहे. कित्येक अडचणी सोडवण्यासाठी क्षेत्रीय कार्यालय व महापालिका येथे वारंवार फेऱ्याही माराव्या लागतात, तरी कामे होत नाही. त्यामुळे नागरिकांचा आवाज म्हणून संघटना आपल्या अडचणी सोडवण्यासाठी सर्वही आपल्या सोबत आहे. आजच्या या उपक्रमाला आपल्या प्रत्येक नागरिकांनी लाभ घ्यावा व या सगळ्या उपक्रमा, सगळ्या प्रशासनाच्या, शासनाच्या उपाययोजना जास्तीत जास्त आपण त्याचा लाभ घ्यावा अशी संघटनेतर्फे आपणास विनंती करतो. जातो.
पतित पावन संघटना खडकवासला विभागातर्फे संघटना आपल्या दारी हा उपक्रम आजपासून चालू करतोय. आजच्या ठिकाणी सर्वे नंबर 16, 4 नंबर गल्ली, आपल्या दामोदर वृंदावनच्या इथनं आपण ही सुरुवात करत आहोत. आपल्या क्षेत्रीय कार्यालयातल्या येणाऱ्या अडचणी असतील, शासनाच्या कित्येक योजना असतील, विविध योजनांचा लाभ कित्येक लोकांना भेटत नाही आहे. परत कित्येक तक्रारी आपण करतो ना, आपल्याला अडचणी येत असतात, त्या तक्रारी आपण वारंवार करत असतो, त्या अडचणी सुटत नाही आहेत. आज रस्त्याचा असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेज असेल किंवा लाईट प्रश्न, विविध प्रकारच्या अडचणी या लोकांना दैनंदिन जीवनामध्ये येत असतात. प्रत्येकजण त्यामागे प्रश्न जेव्हा येतो तेव्हा शासनाच्या दारी जात असतो, पण कित्येक वेळा कामं होत नाहीत. तर संघटना आपल्यासाठी नवीन उपक्रम घेऊन आलेला आहे. आपल्या संघटना आपल्या दारी ज्या ठिकाणी आपण येतो त्या ठिकाणी आपण शासनाच्या येणाऱ्या अडचणी, या नागरिकांच्या अडचणी पूर्ण जाणून घेऊन त्यावर अधिकाऱ्यांना सांगून पूर्णतः आपण त्या अडचणी सोडून घेतो. आज या ठिकाणी दामोदर वृंदावन या ठिकाणी आज आपला नवीन उपक्रमाचा दिवस आहे आणि त्या ठिकाणच्या अडचणी पूर्ण जाणून घेण्यासाठी आपण थांबून पूर्णतः नागरिकांशी संवाद साधून या पूर्ण अडचणी सोडवणार आहोत. तर ज्यांना ज्यांना प्रशासनाच्या, शासनाच्या ज्या काही अडचणी असतील त्यांनी संघटनेला आपण पूर्णतः त्या स्वरूपात मांडावेत.
त्या दाराला कनेक्शन कुठे गेलं? नाही गेलं.
नाही.
तुमच्या अख्ख्या सोसायटीचं लेटर एक तयार करा. लेटर हेड तयार झालं, त्याच्यात प्रत्येक फ्लॅट क्रमांक टाका, नाही का? फ्लॅट मधली संख्या टाका. संख्या का महत्वाची तुम्हाला सांगतो. अख्खे फ्लॅट किती आहेत? समजा 10 फ्लॅट.
आहे की हो.
हा, पप्पू म्हणा.
आणि आज संघटना आपल्या दारी या कार्यसमस्या, त्याच्यामध्ये तुम्ही ड्रेनेज असेल, पाणी असेल, ट्रान्सपोर्टेशन असेल, स्पीड ब्रेकर संदर्भातला विषय असेल, अशा विषय तुम्ही मांडले. त्याच पद्धतीने आता लगेचच तातडीने विजय भाऊंनी लगेचच अधिकाऱ्यांना फोन करून ती रविवारी, येत्या रविवारी आपण त्या मीटिंगचं आयोजन केलेलं आहे. तर आपला त्याच्यामध्ये समन्वय आपला असेलच, आपण ती चांगल्या पद्धतीने मीटिंग आपण पार पाडूयात. 54 वर्षापासून कार्यरत आहे संघटना आणि आपण चांगल्या पद्धतीने महाराष्ट्र राज्यात काम करत आहोत. संघटनेची कार्यपद्धती तुम्हाला विजय भाऊंच्या कामाच्या स्वरूपानं तुम्हाला अंदाज आला असेल. विजय भाऊंचं काम म्हणजे तातडीने लगेच आणि ते काम अगदी निस्वार्थी पद्धतीने. आज मोठ्या घरातले किंवा अगदी ज्यांना राजकीय पार्श्वभूमी आहे अशातले आमचे विजू भाऊ नाहीत. विजू भाऊ जनसामान्यातनं उभं राहिलेलं नेतृत्व आहे आणि तळागाळात जाऊन रस्त्यावरती उतरून काम करणारं नेतृत्व आहे. नागरिकांशी संवाद, अधिकाऱ्यांशी संवाद, कामं ही होतात, संवाद आणि कामं होतात, ते विजू भाऊंनी सांगितलं. तर आपण विजू भाऊंबरोबर असेल किंवा संघटनेच्या पाठीशी तुम्ही नागरिक म्हणून सर्वजण उपस्थित राहावा, यासाठी मी आज तुम्ही सर्वजण उपस्थित आहात, सर्वांचे मी आभार मानतो. विजू भाऊंनी सुद्धा या उपक्रमासाठी तसेच त्यांच्या इतर सामाजिक कार्यासाठी त्यांना बळ मिळावं, संघटनेला बळ मिळावं, हे अशी तुमच्या चरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.